नमस्कार मंडळी, स्वागत आहे Ga Ma Bha Naच्या आजच्या एपिसोडमध्ये. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहोत आणि तो म्हणजे इंडियन टॅक्स सिस्टीम आणि सामान्य माणूस. सामान्य माणसाला इंडियन टॅक्स सिस्टीमबद्दल काय वाटतं, ते कितपत खरं आहे, सामान्य माणसावरचा टॅक्सचा भार उतरवण्यासाठी काय करता येईल आणि जगातल्या बेस्ट प्रॅक्टिसेस कोणत्या, हे जाणून आपण घेणार आहोत आज. येत्या तेवीस तारखेला म्हणजे तेवीस जुलैला आपल्या वित्तमंत्री निर्मला सीतारामन हे नवीन सरकार आल्यानंतरचं पहिलं budget सादर करणार आहेत. या बजेटमध्ये सर्व नोकरदार मंडळींची अशी मागणी आहे की इन्कम टॅक्सचे स्लॅब बदलले जावेत. इन्कम टॅक्सचे स्लॅब म्हणजे काय, तर एक व्यक्ती एका आर्थिक वर्षात जेवढं उत्पन्न करते त्या उत्पन्नाच्या काही प्रमाणात सरकारला टॅक्स म्हणून द्यावा लागतो. त्याचे वेगवेगळे स्लॅब्स असतात. आता हे स्लॅब्स दोन प्रकारचे आहेत, त्याला आपण टॅक्स रेजिम असं म्हणतो. एक म्हणजे new tax regime आणि दुसरं म्हणजे old tax regime. Old tax रेजिमनुसार ज्या माणसाचं वार्षिक आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे त्यांना कोणताही कर देण्याची गरज नाही. पण ज्या व्यक्तीचं उत्पन्न हे दहा लाखापेक्षा जास्त आहे त्यांना तीस टक्के टॅक्स म्हणजे तीन लाख रुपये टॅक्स मोजावा लागतो. हेच न्यू टॅक्स रेजिममध्ये ज्या व्यक्तीचं उत्पन्न दहा लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना जवळजवळ वीस टक्के टॅक्स मोजावा लागतो. पण प्रत्येक करदात्याला टॅक्समध्ये काही सूट असते, त्याला एक्झेम्पशन असं म्हणतात. पण नवीन टॅक्स रेजिममध्ये या एक्झेम्पशन इतक्या कमी आहेत की सामान्य माणूस इच्छा असताना सुद्धा न्यू टॅक्स रेजिममध्ये स्विच करू शकत नाही. आणि हे झालं फक्त डायरेक्ट टॅक्सचं. इनडायरेक्ट टॅक्सेसचा विचार केला लक्षात येईल की एक सामान्य माणूस किती टॅक्स पे करतो. एक उदाहरण घेऊया. समजा तुम्ही कुठेतरी नोकरी करत आहात, तर तुमचा महिन्याचा येणारा पगार हा ऑलरेडी income tax कट करून आलेला असतो. एखाद्या रविवारी तुम्हाला तुमच्या परिवाराला कुठे फिरायला न्यायचं असेल आणि तुमच्याकडे कार असेल तर लक्षात घ्या, ही कार विकत घेताना तुम्ही ऑलरेडी जी एस टी पे केलेला आहे, रोड टॅक्स पे केलेला आहे, कारमध्ये जाणाऱ्या पेट्रोलमध्ये व्हॅट इन्क्लुडेड असतो, तुम्ही ज्या रेस्टॉरंटमध्ये जेवता तिथे सर्व्हिस टॅक्स आणि जी एस टी लागतो, तुम्ही कुठे दूर फिरायला गेलात तर तिथे तुम्हाला टोल द्यावा लागतो. तुम्ही अश्नीर ग्रोवरचा तो फेमस व्हिडिओ पाहिलाच असेल, त्यात तो म्हणतो की एक तीस टक्के स्लॅबवाला income tax देणारा माणूस हा त्याच्या वर्षातले कमीत कमी चार ते पाच महिने हा सरकारसाठी फुकट काम करतो. लक्षात घ्या केवढा टॅक्स एक सामान्य माणूस पे करतो. म्हणूनच इन्कम टॅक्सचे स्लॅब बदलणं गरजेचं आहे, जे इन्फ्लेशनशी ॲडजस्ट करणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे डायरेक्ट एका सामान्य माणसाची क्रयशक्ती म्हणजे purchsing power अफेक्ट होते. आणि हे टॅक्स स्लॅब दोन हजार चौदापासून बदललेलेच नाही आहेत, पण महागाई तर दरवर्षी वाढते. आता महागाई किती वाढली हे मोजण्यासाठी एक स्टँडर्ड वापरलं जातं, त्याला म्हणतात गोल्ड स्टँडर्ड, सोन्याची किंमत.
दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस आपण आता तुलना करूया. दोन हजार चौदामध्ये सोनं अठ्ठावीस हजार रुपये तोळा होतं, तेच सोनं आज दोन हजार चोवीसमध्ये त्र्याहत्तर हजार रुपये तोळा आहे. म्हणजे सोन्याची किंमत अडीच पट वाढली आहे. पण त्या तुलनेने इन्कम वाढलाय का? बघूया. भारताचा जी डी पीचा आपण विचार केला तर भारताच्या जी डी पीमध्ये सगळ्यात मोठा फॅक्टर हा सर्व्हिस सेक्टरचा आहे. सर्व्हिस सेक्टरमध्ये सगळ्यात मोठा फॅक्टर किंवा सगळ्यात मोठं योगदान हे I T sector करतं. दोन हजार बावीसमध्ये पूर्ण जी डी पीमध्ये सेवन पॉईंट फोर पर्सेंट हे योगदान होतं I T सेक्टरचं. आता आपण बघूया I T सेक्टरमध्ये इन्कम कसा वाढलेला आहे. तर एका सर्व्हेनुसार दोन हजार चौदा दोन हजार पंधराच्या आसपास I T सेक्टरमध्ये एंट्री लेवलचं ॲन्युअल पॅकेज होतं तीन ते साडेतीन लाख रुपये आणि तोच आकडा आज दोन हजार चोवीसमध्ये साडेचार ते पाच लाख इतका आहे. हे ॲव्हरेज नंबर्स आहेत. तर बघा, गोल्ड किंवा सोनं जिथे अडीच पट वाढलंय त्या तुलनेने पगार काहीच वाढलेला नाही आहे. हे डायरेक्टली अफेक्ट करतं एका व्यक्तीच्या, एका परिवाराच्या क्रयशक्तीवर म्हणजे purchsing power वर. आणि दुसरा अत्यंत कळीचा मुद्दा म्हणजे income tax बेस, म्हणजे किती टक्के लोक income tax भरतात. असं निदर्शनास आलंय की फक्त पाच ते सहा टक्के लोक हे income tax भरतात, बाकीचे लोक टॅक्स भरतच नाहीत. आणि या पाच ते सहा टक्क्यांमध्ये मोस्टली एक मिडल क्लास, एक सामान्य माणूस आहे जो इमाने इतबारे नोकरी करतो, इमाने इतबारे टॅक्स भरतो. आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की ह्या माणसाने दोन हजार बावीस साली एकोणावीस पूर्णांक बहात्तर लाख करोड इतका income tax जमा केला आहे. आणि आश्चर्याची गोष्ट खरी पुढे आहे ते तुम्हाला कळेल की ते भारताच्या त्या वर्षीच्या budget च्या जवळजवळ पन्नास टक्के होतं. म्हणूनच जास्तीत जास्त लोक ज्यांचं काही उत्पन्न आहे त्यांना इन्कम टॅक्सच्या आधिपत्याखाली आणणं गरजेचं आहे, जेणेकरून सामान्य माणसावरचा भार कमी होईल. आता आपण थोडा जागतिक स्तरावर विचार करू. असं आहे का की भा-, जगाच्या पाठीवर भारतच सगळ्यात जास्त कर गोळा करणारा देश आहे? तर अजिबात नाही. भारतापेक्षा अनेक देश आहेत की जे जास्त कर गोळा करतात. उदाहरणार्थ Sweden, Japan, Germany, U S A. U S एमध्ये हा टॅक्स स्लॅब सदोतीस टक्के इतका आहे. पण एक लक्षात घ्या की बहुतांश देशांमध्ये हा महागाईशी संलग्न असतो. आणि हा सर्व अभ्यास करताना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आमच्या लक्षात आली की ज्या कंट्रीज सगळ्यात जास्त टॅक्स कलेक्ट करतात त्याच कंट्रीज वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्सच्या लिस्टमध्ये सगळ्यात वरती आहेत. असं कसं शक्य आहे की ज्या देशांमध्ये सगळ्यात जास्त लोक टॅक्स पे करतात त्याच देशांमध्ये लोक सगळ्यात जास्त खुश आहेत? तर यामध्ये दोन गोष्टी आहेत. या सर्व कंट्रीजमध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस टक्के लोक हे टॅक्स भरतात. आणि दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या टॅक्सच्या बदल्यात सरकार ज्या सेवा पुरवतं म्हणजे वैद्यकीय सेवा, शिक्षण, रोजगार, दळणवळण, रोड, पोलीस या अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या असतात. म्हणजेच जास्त टॅक्स भरणे हा प्रॉब्लेम नाही आहे, तर इन्कम टॅक्सचा बेस वाढला पाहिजे, income tax हा महागाईशी संलग्न पाहिजे आणि टॅक्सच्या बदल्यात मिळणाऱ्या सेवा आणि सोयी या उत्कृष्ट दर्जाच्या पाहिजे, इतकंच एका प्रामाणिक टॅक्स पेयरचं म्हणणं आहे.
बाकी सरकार सुज्ञ आहेच, बजेटमध्ये योग्य तो डिसिजन घेतीलच. तर मित्रांनो, तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला जरूर कमेंट्समध्ये कळवा. काही राहिलं असेल किंवा तुमची काही वेगळी मतं असतील तर आम्हाला नक्की सांगा, आम्ही ते पडताळून पाहण्याचा नक्की प्रयत्न करू. येत्या तेवीस तारखेला budget बघताना ह्या गोष्टींचा नक्की विचार करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.